नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिच्या निधनाची बातमी समोर आली आहे. वयाच्या अडतीसव्या वर्षी तिने अखेरचा श्वास घेतला. आज रविवार पहाटे चार वाजता कर्करोगाने प्रियाचं निधन झाल्याची माहिती समोर आली. गेल्या वर्षापासून प्रिया लाईफटाईमपासून दूर होती. सोशल मीडियावरती अजिबात सक्रिय नव्हती. अचानक तिच्या निधनाची बातमी समोर आल्यानंतर मराठी कलाविश्वात शोककळा पसरली आहे. प्रियाची शेवटची मालिका स्टार प्रवाहाची तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतून ती प्रेक्षकांच्या भेटीला आली होती, परंतु ही मालिका सुद्धा तिने मध्येच सोडली. सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करत तिने त्याबद्दल माहिती दिली होती. त्यात तिने आरोग्याचं कारण दिलं होतं. याविषयी बोलताना ती म्हणाली होती की आरोग्याच्या कारणास्तव मी तुझेच मी गीत गात आहे या मालिकेचा निरोप घेत आहे. या मालिकेत मोनिकाची भूमिका साकारताना मी खूप खुश होते, परंतु शूटिंगचं शेड्यूल आणि आरोग्य या दोन्ही गोष्टी समतोल साधणं मला खूपच कठीण होते. माझ्या आरोग्याची समस्याही अचानक उद्भवली आहे. मोनिकाच्या भूमिकेसाठी मला प्रेक्षकांकडून भरभरून प्रेम मिळालं, परंतु मालिकेच्या टीमच्या गरजेनुसार मी त्यांना पुरेसा वेळ देऊ शकत नव्हते, म्हणून मी हा प्रवास इथेच थांबवण्याचा निर्णय घेतला आहे, असं तिने त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. या मालिकेनंतर ती सोनी मराठीच्या तू भेटशी नव्याने या मालिकेत सुद्धा छोट्या भूमिकेत दिसली होती. प्रियाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने या सुखानो या या मालिकेतून टेलिव्हिजन विश्वात पदार्पण केलं होतं. त्यानंतर तिने अनेक दमदार भूमिका साकारल्या. चार दिवस सासूचे या मालिकेत सुद्धा ती दिसली होती. त्यानंतर कसमसे या मालिकेतून तिने हिंदी टेलिव्हिजन विश्वात पदार्पण केलं. पवित्र रिश्ता या लोकप्रिय मालिकेत सुद्धा तिने महत्त्वाची भूमिका साकारली होती. त्यानंतर बडे अच्छे लगते हो या गाजलेल्या मालिकेत सुद्धा ज्योती मल्होत्राच्या भूमिकेला तिला भरभरून लोकांनी प्रेम दिलं. प्रियाने शंतनू मोघे या अभिनेत्यासोबत चोवीस एप्रिल दोन हजार बारा रोजी लग्नगाठ बांधली. प्रियाच्या अशा अचानक निधनाने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. प्रियाला आपल्या चॅनलकडनं भावपूर्ण श्रद्धांजली.